तर श्री स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशी सकाळीच कोर्ट सेटवर ऑड वाटणारी वेणी मी मम्मीकडून हक्काने दरवेळीच घालून घेते. त्याच्यानंतर कालच लावलेल्या टीव्हीवर सकाळीच जारण मूवी लागला होता. तो बघत बघत आपल्या मयूबाईचं मस्त पिको फॉलचं काम चालू होतं आणि माझं बसून चिवडा खाण्याचं काम चालू होतं. आणि तुम्ही पण माहेरी गेल्यावर असंच करता का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इकडे पप्पाच्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ पप्पा असे मस्तपैकी बघत होते. आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळाने मामाचा वेळ झाला कॉलेजला जायचा. मग तो निघाला, पण मग कोणाचंच आमचं तर अजिबात मन नव्हतं की त्याला कॉलेजला जाऊ द्यावं म्हणून, कारण तो गेला ना सगळं घर असं शांत शांत होतं. त्याच्यानंतर दुपारी आपली अंजूबाई मस्तपैकी शेतात गेली होती. तिने तिकडून मस्तपैकी सीताफळ आणि पपया आणलेला. आपल्या आरूबाईला सीताफळ भरपूर आवडतं, पण मग सर्दीच्या धाकाने देत नाही. मग काय, लगेचच सीताफळ फोडलं आणि खाण्याची बारी झाली. आणि आता आरूला ही रिॲक्शन भरपूर छान जमते बरं का. काही खाल्लं तर पहिली रिॲक्शन हीच असते. त्याच्यानंतर बाहेर पाऊस चालू होता आणि घरात डीजेच्या तालावर नाचण्याचं काम आमच्या आरूबाईचं चालू होतं. संध्याकाळी मम्मीने मस्तपैकी पिठलं पोळी केली. आणि तुम्हाला सांगू का, आपण केलेल्या पुरणपोळीच्या स्वयंपाकालाही जेवढी चव नसते तेवढी आपल्या आईच्या पिठलं पोळीला असते. हो की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.